ह्या प्रकारे ढोकळा बनवा, तुमचा ढोकळा लालसर वगैरे होणार नाही आणि खायला पण खूप चविष्ट लागणार आहे. ह्या प्रकारे तुम्ही ढोकळा नक्की बनवून बघा, सगळ्यात सोपी रेसिपी आहे ही. त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, ध्यान देऊन हा व्हिडिओ तुम्ही बघा. नमस्कार, माझं नाव हर्षदा भगवान मरे, राहणार लातूरकर. तर आज मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला मी ढोकळा कसा बनवायचा. आणि प्रत्येक जणाला वेगवेगळ्या प्रकारचा ढोकळा इथं बनवताय. कोण लाल बनवतंय, कोण पिवळा बनवतंय, कोण हिरवा बनवतंय. तर मी इथं तुम्हाला मी पिवळा ढोकळा बनवून दाखवणार आहे. तर सर्वात आधी मोठी वाटी मी इथं बेसन घेतलेलं आहे. त्या बेसनमध्ये मी अर्धा वाटी रवा टाकलेला आहे आणि थोडीशी साखर टाकलेली आहे आणि उगं थोडंसं किंचित मी तिथं खायचा सोडा टाकलेला आहे. आता मी अर्धा चमच हळद टाकणार आहे. तर ह्या प्रकारे सर्व टाकून घ्यायचं सामानमध्ये. आणि आता बारी होती मीठ टाकायची, तर मी मीठ टाकून घेणार आहे. जसं तुमचं पीठ तुम्ही जेवढ्या प्रमाणामध्ये घेचाल तेवढ्या प्रमाणामध्ये तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ त्याच्यामध्ये टाकू शकता. बऱ्याच जणांचा ढोकळा करताना त्यांची एक नाही गोष्ट चुकत असते, तर मी तुम्हाला इन्स्टंट डोसा कसा बनवायचा ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर मी आता सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. गाठी नाही पडल्या पाहिजे, ध्यान ठेवायचं त्याला. मी पहिल्यांदा थोडं जास्त पाणी टाकलं होतं जेणेकरून ते पातळ होईल म्हणून. तुम्ही थोडं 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 पाणी टाका त्याच्यामध्ये, जास्त ग गाठी ठेवायच्या नाहीत. आणि बऱ्याच जणांचं असं होतं आहे ज्यांचा ढोकळा लाल होतं आहे, हा खास व्हिडिओ त्यांच्यासाठी. तुम्ही बघा आता ही व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा ढोकळा बनवू शकता. तर अशा प्रकारे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं, बेसनचं बॅटर तयार करून घ्यायचं. ह्या प्रकारे छानपैकी त्याला असं हलवून घ्यायचं. कृपया चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले कॉमेडी, फन अथवा एंटरटेनमेंटचे पण व्हिडिओ असतात, तुम्ही सपोर्ट करत जावा. असंच तुमची अशीच आमच्या मागं आशीर्वाद राहू दे जावा. तर ह्या प्रकारे मी छानपैकी त्याला त्याचं बॅटर तयार करून घेणार आहे. तर आपलं बॅटर तयार झाले आणि लास्टला मी टाकलेला आहे त्याच्यात लिंबाचा रस. लिंबाचा रस टाकायचं. जर तुमच्यापाशी लिंबू सत्व असेल तर तुम्ही लिंबू सत्व बी टाकू शकतो. माझ्याकडे होतं लिंबू म्हणून मी अर्धा लिंबू चिरून त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याला छान मिक्स करून घेणार आहे. आणि आता त्याला काय करायचं, रेस्टला ठेवून द्यायचं पटकन. या प्रकारे त्याला तुम्ही बघू शकता माझं बेसनचं बॅटर छानपैकी असं मऊसूत झालेलं आहे. आता मी त्याला झाकून ठेवणार आहे. आणि आता आपण इथं तडक्याची तयारी करू. तर मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत अशा लांब लांब चिरून. जर तुम्हाला जर हिरव्या मिरच्या जास्त आवडत नसेल तर तुम्ही बारीक चिरूनच टाकू शकता. आमच्यात जास्त तिखट आवडते म्हणून मी लांब लांब मिरच्या चिरून तशाच ठेवलेल्या आहेत. आणि कोथिंबीर घेतलेली आहे मी इथं. आता इथं एका साईडला आपण पाणी ठेवूया.
आपल्या ढोकळ्यासाठी. तर मी इथं एक ते दीड तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी प्लेट ठेवून देणार आहे. माझ्यापाशी स्टँड नव्हता म्हणून मी त्याच्यामध्ये प्लेटच ठेवलेली आहे. तर या प्रकारे त्याच्यामध्ये सर्व तर आता बारीक त्याला झाकून ठेवायचे. तर असं झाकून ठेवायचं जेणेकरून बारीक गॅस करून ठेवायचं, म्हणजे आपलं पाणी वाफ चांगली घेते. आणि आता बारीक होते ते मिश्रण बघायचे. तर मी मिश्रण बघितलेलं आहे. तर छानपैकी असं गाठी गाठी सगळ्या मऊसूत झालेलं आहे माझं पीठ बेसनाचं. तर छान ह्याला अजून एकदा हलवून घेते. या प्रकारे त्याला छान असं हलवून घ्यायचं. आता मी Eno आणि एक भांडं घेते आणि एक चमचा मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर ह्या प्रकारे मऊसूत येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळं आपला ढोकळा हा सॉफ्ट स्पंजी व्हायला मदत होते. तर आपले बॅटर रेडी झालेलं आहे आणि आता मी परत काढून बघते पाण्याला आदन आलंय का नाही ते. तर आपलं छानपैकी पाणी वाफेला आलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये भांडं ठेवायला तयार आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक पातेलं घेतलेलं आहे जे गोल आहे आणि एकदम मऊसूत पातेलं आहे माझं छोटंसं. तर मी त्या त्याच्यामध्येच ढोकळा करून तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून ते पटमण्या शिजून पण येते आणि जेवढं पातळ भांडं राहील तेवढा तुमचा ढोकळा लवकर होतो, हे ध्यान ठेवायचं. कुकरच्या भांड्यामध्ये पण होते, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. मला तर हेच बरोबर वाटलं, जेणेकरून थोडंसं तेल बी लावलं तर आपण माझा ढोकळा लवकरच निघून बाहेर येईल म्हणून मी असं भांडं घेतलेलं आहे. तर ह्या प्रकारे त्याला चौबाजूनं तेल लावायचं, त्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपला ढोकळा काढताना चिटकणार नाही खाली. तर आता वारी होती सगळं मिश्रणमध्ये टाकून घ्यायची. तर सर्वात आधी मी ह्याच्यामध्ये Eno चं पाकिट घेतलेलं आहे. सोडा जास्त टाकायचा नाही, सोडा टाकल्याने आपला ढोकळा लाल होतो. मी पहिल्यांदा पण सांगितलेलं आहे, ढोकळ्यामध्ये सोडा जास्त टाकायचा नाही, फक्त Eno चा वापर आणि लिंबूसत्वाचा वापर करायचा, जेणेकरून आपला ढोकळा लाल होणार नाही. ह्या गोष्टीवर तुम्ही ध्यान ठेवायचं. तर अशा प्रकारे मी सर्व टाकून घेऊन त्याला छान असं मिक्स करून घेणार आहे. एक पॅकेट Eno टाकलेला आहे. आता त्या भांड्यामध्ये मी माझं बॅटर टाकून घेणार आहे. अशा प्रकारे त्याला छान असं मध्ये सगळं टाकून घ्यायचं. तर आपलं मिश्रण सगळं मध्ये टाकून घेतलेलं आहे मी आणि आता आपण त्याच्यामध्ये ठेवायला तयार आहे. त्याआधी आपण छान असं टॅप टॅप करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये जर असे म्हणजे गाठी वगैरे किंवा बबल्स वगैरे असेल तर ती येतील वरी. आणि आता मी पकडेनं मध्ये ठेवून दिलेलं आहे.
वरून झाकण ठेवायचं. ध्यान ठेवायचं की आपली वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. आणि आता मी एका साईडला तडका तयार करून घेणार आहे. त्याला अर्धा तास ठेवायचं, तेव्हाच आपला ढोकळा एक छान होतो. माझं बेसन जास्त होतं म्हणून मी अर्धा तास ठेवलेला आहे. आणि आता इकडे तडका तयार करून घेऊया आपण. तर मी त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी जिरं मोहरी टाकणार आहे. छानपैकी असं त्याला तडतडून घेणार आहे. बारीक गॅस ठेवायचा जेणेकरून आपलं जळणार नाही जिरं मोहरी. आणि आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे हिरवी मिरची चिरलेली. तुम्हाला जर तळून घ्यायची असेल हिरवी मिरची तर तुम्ही तळूनही घेऊ शकतो, काही अडचण नाही आहे. पण मी पाण्यामध्येच टाकणार आहे, तडक्यामध्येच. आणि कोथिंबीर, कढीपत्ता सर्वमध्ये टाकणार आहे. तर या प्रकारे सर्व तडतडलेलं चालू आहे आपलं. तर आता त्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, टाकून घेतलेलं आहे. आता त्याला छान असं हलवून घ्यायचं आधी. तर मी अर्धा गिलास पाणी घेतलेलं आहे. तर आधी मी हलवून घेते त्याला, जेणेकरून कुठं कच्चं राहिलं असेल तर ते पण तळून निघेल. तर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. तर मी आता थोडीशी साखर टाकणार आहे मध्ये. तर तुम्हाला जेवढं पाणी गोड आवडतंय तेवढं तुम्ही तडक्याचं पाणी बनवू शकता, तसं काही नाही आहे. मला जास्त पाणी आवडतं म्हणून मी ते मला पाणी आवडतं म्हणून मी पाणी जास्त केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता मी थोडीशी साखर टाकणार आहे. तर तुम्हाला गोड आवडतंय किंवा तिखटही आवडतंय तर तुम्ही तिखटही तडका बनवू शकता बिना साखरेचा. तर सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर ढोकळा जर त्याच्यामध्ये गोड, तिखट, आंबटपणा जर नसेल तर त्याला चव येणार नाही. त्यामुळे मी त्याच्यामध्ये साखर टाकून करणार आहे. तुम्ही एकदा असा ढोकळा बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओला कमेंटही करायला विसरू नका. तर आपल्या तडक्याला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आता मी ते बंद करून झाकून ठेवणार आहे. अर्धच ठेवायचं उघडं, जेणेकरून वाफ बाहेर जायला पाहिजे. जे आपल्याला थंडच आवडते ना. व्हिडिओ आवडल्यावरती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान रेसिपीसाठी प्लीज सपोर्ट करत राहा. तर आता आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये सुरी टाकून बघणार आहे. तर आपला ढोकळा रेडी आहे आणि आता मी त्याला बाहेर काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता मी भांडं बेसिनमध्ये ठेवून देते थंड व्हायला आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं मी.
तर आता आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता मी थंड काय व्हायची वाट बघत नाही आहे, पण तुम्ही थोडंसं थंड करायचं आणि मगच त्याला बाहेर काढायचं. तर तुम्ही ह्या प्रकारे ढोकळा करून बघा. तुम्ही बघू शकता माझा ढोकळा कुठंच लाल दिसना झाला आहे, माझा ढोकळा पिवळा जरच झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही ढोकळा बनवू शकता आणि अशा प्रकारेच बनवून खावा, जेणेकरून तुमचा ढोकळा लाल पण होणार नाही आणि खायला खूप खूप छान लागेल. तर अशा प्रकारे ढोकळा बनवा. तर मला तर बघून माझ्या केकचीच फिलिंग आली, जसं केक येतो तसंच केकवाणी दिसायला लागलं ती. तर आता त्याला छान असं वरून मी त्याच्यात तडका टाकून घेणार आहे. तुम्ही वड्या पाडूनच तडका टाकू शकता, पण मी आधीच तडका टाकलेला आहे. तर मी सगळं तड तडकावर टाकून घेणार आहे आणि आता त्याला छान असे काप पाडणार आहे ढोकळ्याचे. व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी छान असे त्याला काप काढून घेणार आहे त्याचे ढोकळ्याचे. ह्या प्रकारे ढोकळा बनवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यावरती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी सर्व तडका त्याच्यावरती टाकून घेणार आहे. तुम्हाला ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. अशा छान आणि सोप्या रेसिपीसाठी reddy Harshada चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता माझा ढोकळा किती स्पंजी झालेला आहे. ह्या प्रकारे तुम्ही ढोकळा बनवा आणि सोडा अजिबात टाकायचा नाही, सोडा अगदी किंचितच टाकायचा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा, नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या ढोकळा खायला. चलो बाय बाय, भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.